नमस्कार. अमोल शेवडे म्हणजे माझा सविनय नमस्कार आपल्याला. एकपात्री कार्यक्रमाच्या निमित्ताने, व्याख्यानांच्या निमित्ताने आणि कॅलेडोस्कोप ॲट थॉट्स या आधीच्या माझ्या यूट्यूब लिंकच्या माध्यमातून आपली माझी भेट झालेलीच आहे. आता काहीतरी वेगळं घेऊन येतोय. हे वेगळं काय घेऊन येतोय ते नक्की समजून घ्या. अस्सल 24 कॅरेट अमोल इग्वासू मनोरंजनाचा. एक कळकळीची आग्रहाची विनंती आहे. याच्यात वाक्य असं आहे, म्हणजे शब्द असे की अस्सल 24 कॅरेट अमोल. हा इगो नाही, हा गर्व नाही. मी ग गणपतीचा मानतो, गर्वाचा नाही. हे आपल्याला कल्पनाही नसेल की अस्सल 24 कॅरेट अमोल हे अस्सल 24 कॅरेट हे मी माझ्यावर स्वेच्छेने घेतलेली टांगती तलवार आहे या अर्थाने त्याच्याकडे बघा. हे शब्द मला सतत चिमटे काढणार आहेत की तुला अस्सल 24 कॅरेट द्यायचं आहे, कारण तू लोकांचा वेळ घेणार आहेस. भलं तो एपिसोड प्रत्येक माझा 5-5 मिनिटाचा असेल, अगदी मोठे नसणारच आहेत, कारण तुम्ही केव्हाही कुठेही कधीही बघून आनंदी झाला पाहिजेत, अंतर्मुख झाला पाहिजेत, विचारमग्न झाला पाहिजे. म्हटल्यानंतर म्हणून म्हटलं अस्सल 24 कॅरेट याच्याकडे वेगळ्या नजरेने नका पाहू. मी लिंबू टिंबू आहे हा, पण अभ्यासू आहे, धडपडतोय आणि धडपडत राहील आणि चांगलं देण्यासाठीच धडपडत राहील. एक सहज उदाहरण म्हणून सांगतो. मी माझे बाबा एका खुर्चीत बसायचे, त्या खुर्चीमध्ये मी आजतागायत ते गेल्यानंतर बसलेलोच नाही, म्हणजे माझी हिंमत होत नाही खरं सांगायचं तर. हे खरं कारण आहे. कारण त्यांची योग्यता सर्वार्थाने इतकी मोठी होती की मी मला वाटतं 50% वगैरे पोचलोय की नाही मला जरा डाऊटच आहे सगळा. ही कंपॅरिझनचा विषय नाही चाललाय. त्यांनी आईबाबांनी माझ्यासाठी आटवलेलं रक्त हे सगळं आठवल्यानंतर आपण 50% तरी पोचलोय का तिथपर्यंत? म्हणून मी म्हटलं अस्सल 24 कॅरेट ही माझ्यावरची एक सतत मला चिमटे काढणारी, वेळप्रसंगी थोबाडीत मारणारी ही अशी टांगती तलवार आहे, म्हणून हे टायटल दिलंय. आता इग्वासू मनोरंजनाचा असं म्हटलंय. इग्वासू म्हटल्यानंतर परत सांगतो, जरा शब्द वेगळा आहे. हा म्हणजे काय माहितीये का, अक्ताऊशी इमागुशी छीछा थू असं जर कोण आपल्या समोर बोललं तर आपलं काय होईल हो? की अरे कौतुक करतोय का अपमान करतोय? तसं इग्वासू हा शब्द कदाचित कदाचित काही ना नवीन वाटण्याचा संभव आहे हा शब्द. पण इग्वासू हा अतिशय महाकाय, प्रचंड मोठा वर्ल्ड वंडर असलेला धबधबा आहे, जो साऊथ अमेरिकेमध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना याच्या बॉर्डरवर आहे. आणि अशी नजर फिरवावी लागते अशी, नाही तर धबधबा आपण कसा बघतो, असा बघतो, बरोबर आहे ना? ही नजर अशी फिरवायला लागते, इतका विराट आहे, असा पसरलेला. तर म्हणून तो इग्वासू आहे. इग्वासू शब्द घेतलाय मी, इग्वासू मनोरंजनाचा. इग्वासू जो आहे तो विविध धारेतून पडतो, इकडे तिकडे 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 असा चौफेर पसरलेला आहे. तसं मला वेगवेगळ्या भावना, वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळी माणसं, व्यक्तिचित्र, प्रसंग, धक्के, मनोविकार, सगळं सगळं वेगवेगळं, म्हणजे काय म्हणतात त्याला, धारातून आपल्यावर मला अर्पण करायचं आहे. आता नाही ना गैरसमज होणार? अस्सल 24 कॅरेट अमोल इग्वासू मनोरंजनाचा.